तर नमस्कार मित्रांनो, तर मी आणि आमच्या सरांचे म्हणजे क्लासमधले सगळी मुलं प्रतापगड, रायगड आणि महाबळेश्वर या सहलीला चाललो. शिवाजी महाराजांचे किल्ले समजण्यासाठी आम्ही सहल काढल्या. तर सगळ्यात पहिला आपण आमच्या इथल्या कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांनी हार घालून निघणार आहे. तर चला जाऊया आपण. तर आमच्या कोल्हापूरची एक प्रथा आहे, प्रत्येक सहलीला नंतर कुठल्या तरी नवीन कामाला चालू करताना पहिला गणपती बाप्पा मोरया आणि नंतर ना पुढचं काय माहित आहे, नारायणी नारायणी म्हणा म्हणा नारायणी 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 नारायणी. तर आता आम्ही हायवेला लागलोय आणि सगळे आमचे पोरं दंगा करायला लागल्यात. तर हायवेला सध्या आम्ही लागलोय. सर, तर हे आमचे सर आहेत. मस्त वाटायलंय आज. मित्रांनो, आत्ताचा पॉईंट जे आम्ही आलोय ते आहे स्वयंभू गणेश मंदिर, ते पण महाबळेश्वरमध्ये. तर इकडे छान असं वातावरण पण आहे. इकडं असं मस्त गारवा आहे. हे आता जे आपण बघितलं ते स्वयंभू मंदिर. चला दाखवतो तुम्हाला.
12 मुलं बघणार एका तिकिटामध्ये.
तर हे आहे स्वयंभू गणेश मंदिर महाबळेश्वरमध्ये. गणपती बाप्पाकडे जायच्या आधी आपल्याला उंदीर मामाचे दर्शन घ्यावेच लागते. ही मूर्ती स्वयंभू असून मंदिरावर शांत मस्त आहे. आता मी जातोय बाहेर.
चार तरी शिक्षक पाहिजे तेव्हा ते मुलं ग्रुप.
तर आता समोर जे तुम्ही पाहताय ते आहे महाबळेश्वर.
शपथच, सगळीकडं असं जंगल, दर्या, डोंगर, लय मोठं जंगल आहे. जावळीचं खोरं याला म्हणतात. आणि सगळे मित्रमंडळी आमची इथं अशी थांबले. आणि खरंच खूप मोठं असं जंगल आहे. हे सगळं मोठं असं कार्पेटसारखं आपल्याला बघायला मिळतंय. दर्या, झाडी, डोंगर, लांब लांब फक्त डोंगर बघायला मिळतात. तो आहे विल्सन पॉईंट जे तुम्ही समोर बघताय. आणि पूर्ण या पूर्ण क्षेत्रात कुठंसुद्धा तुम्हाला पाण्याचं तळं बघायला मिळणार नाही. फक्त ते जे आहे तिथं फक्त तळं बघायला मिळणार. छान असा परिसर. आणि thank you काका, तुम्ही आम्हाला गाईड केलं. त्याची तुम्ही माहिती बघितला, ती खरोखर मनाला लागण्यासारखी होती. आणि आता परत एक नवीन स्पॉटवर आम्ही चाललो. हे अशा मस्त गार्डन. इथे मला एक जुन्या काळातील हापसाची बोर मिळाली. छान वातावरण आहे. आणि आम्ही जिथे जेवायला बसलो ते खूप छान असं सिद्धगिरी म्हणजे कोल्हापूरचंच आपलं कणेरी मठ नाही काय, त्याच मंदिराची शाखा म्हणायला येईल. छान असं वातावरण, मंदिरावारा शांत आहे, मस्त आहे. मस्त मंदिर आहे, अशा प्रकारचं मंदिर. आणि इथून असं मित्रांनो, इथं महाबळेश्वरमध्ये थंडी लई आहे आणि बसलं म्हणजे कुठं तर तुम्ही बसला इथं तर असं बर्फाच्या लादीवर बसल्यासारखं वाटतंय. आणि पाणी तर एवढं गार की म्हणजे असं फ्रीजमधल्या पाण्यानं तुम्ही हात धुताय का काय असं वाटतंय. म्हणजे उगाचच या महाबळेश्वरला थंड हवेचं ठिकाण म्हणत नाहीत. एवढं ऊन आहे तरी पण आम्ही असं जॅकेट घातले, स्वेटर घातले, प्रत्येकजण टोपी, जॅकेट, स्वेटर. दादा पण आमच्या इथला बघा, प्रत्येकानं म्हणजे काय तर असं स्वेटर तर घातले, लई थंडी आहे. तर एक झोप काढून आता आम्ही आलोय एका मंदिरात जेवायला. तर चला.
हा हा इथे.
तुझा एक काढतो मी.
आ आ.
अंगावेल चावल धवकल.
आता म्हणजे आम्ही आता आलोय हॉटेलमध्ये आणि सगळ्यांची बॅटरी लो झाल्या. क्वचित दोघं तिघं असे आहेत ज्यांची बॅटरी फुल आहे. जे शरीराची बॅटरी, फोनची सगळ्यांची निम्मे निम चार्जेस आहे. तर आता सकाळी उठलोय आणि आवरून तुला आता सगळे नाश्त्याला थांबलोय. पोहे आहेत नाश्त्याला. तर आता आम्ही थोड्याच वेळात गड चढणार आहे. तर आता वरती सध्या आलोय. महादरवाजा.
शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ आहे.
पण मित्रांनो, मला असं वाटतंय की आपण किल्ल्यांची देखभाल केली पाहिजे. आज आम्ही किल्ला चढवलोय पण कचरा खूप दिसायलाय. म्हणजे शिवाजी महाराजांच्या आपण जर शिवप्रेमी असो तर हा कचरा आपण केला नाही पाहिजे, अशी माझी विनंती. आणि प्लीज कचरा करू नका, ही माझ्याकडे एक नम्र विनंती समजा. जर तुम्ही एखादे शिवप्रेमी असाल तर नक्की एक दिवस रायगडला भेट द्या. खरोखर सांगतो, शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास तुम्ही 2 मिनिटात अनुभवाल आणि शिवाजी महाराजांच्या अजून जवळ जाल. हे असा रोपवे किल्ल्याच्या वरती जातो. भला मोठा किल्ला आहे. त्यातून गार पाणी येत होतं. तो हो हा वरून खाली जातोय.
इथनं पाणी जायचं तिथं.
यालाच माहिती नव्हतं. अरे यालाच माहिती नव्हतं.
रायगड किल्ला खरोखर मस्त आहे, बघायला एक दिवस. समोरचं दृश्य दाखवतो, अंगावर काटा.
चला.
ते घाबरलं पडले.
या बघा पुरातन काळातल्या तोफा. हे आहे शिरकाई देवीचे मंदिर. खरंच लय दम लागलाय, पण व्ह्यू बघत बसायला मज्जा येते. हा आहे तिसऱ्या राणीचा महाल. सगळ्या राण्यांचे महाल हे जरा कमी एकसारखेच आहेत. एका लाईनीमध्ये सहा महाल आपल्याला इथे दिसून येतात.